लय मोठं झालंय आव्हान. अरे सुटली सुटली मूठ सुटली. अरे गुरं राखीन आली, गुरं राखीन. आता म्हणाला ट्रॅक्टर राखीन. अनुची लावणी बघा, लाव पटापट. एका हातावर ट्रॅक्टर चालवणारे ड्रायव्हर, लेफ्टी रायटी कसा पण ट्रॅक्टर द्या, एका हातावर चालवतात. शेताच्या बांधावर लावणी लावताना चहा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणातल्या गावी आहे. आता मी चाललो आहे ते म्हणजेच खाली शेतावर आणि आता वेळ आहे ते म्हणजे तीन वाजले दुपारचे. सकाळपासून गेलो होतो सावर्ड्यामध्ये आणि तिथून ट्रॅक्टरची आहे ना पावर ट्रॉलीची पट्टी तुटली होती, तर ती आणायला गेलो होतो आणि पाऊस खूप होता, तर तो व्हिडिओ नाही बनवला कारण पाऊस जोरदार होता. आत्ता कुठे दोन दिवसानंतर पाऊस थांबला आहे, तर बोललो शेतावर जाऊन येऊया, बघूया किती लावणी झाली आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये भात शेती किती झाली आहे, लावणी किती झाली आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. इकडे धबधबे बघा, पाठीमागे सर्व धबधबेच आहेत, सगळीकडे धबधबे लागले. इकडे वरती सह्याद्री बघा, इकडे धबधबे लागलेत पाठीमागे आपल्या घराच्या साईडला. हे इकडं आपलं घर वरती. चला खाली जाऊया. आज सोमवार आहे पण सगळ्यांना सुट्टी आहे. ह्या वर्षी आहे ना आपण भात शेती नाही केली आहे, नाचणी केलेली आहे आपल्या चोंड्याला. तर आता मी आलो होतो नाचणी लावायला, पण आता दोनच दिवस सुट्टी राहिली आहे आणि नाचणी लावायला म्हटलं की दोन तीन दिवस पाहिजे त्याच्यासाठी. आणि आता पाऊस पण सकाळपासून कालपासून जोरात पडतोय, तर ना पावसामध्ये नाचणी नाही लावू शकत, त्याच्यामुळं नाचणी लावायचं कॅन्सल केलं. आता लावणी चालू आहे दादाची, ती बघायला जातो आपण, कारण लावणीला खूप मजा असते, खूप म्हणजे भरपूर जणं, कारण आपले व्हिडिओ आहेत लावणीचे आदल्या वर्षीचे, त्याच्यावर ते तुम्ही बघू शकता मजा ती दिवसभर खूप मजा यायची. तर बघूया ह्या वर्षी पण तीच माणसं आहेत लावणीला दादाकडे. तर आता जाऊया बघूया आज कितपत लावणी झालेली आहे ती. नदीला पाणी बघा किती आले, जाम पाणी आहे. हे बघा इकडं वजर आहे, गणपती वाहतात त्याचा ढो, आणि इकडे येत आहे पाणी इकडनं वरतून. इकडे सह्याद्रीला कडे लागले ते सर्व पाणी येत आहे खाली. सीन भारी दिसतंय, पण काल गदूळ पाणी होतं. जेव्हा मी काल आलो काल आलो तेव्हा गदूळ पाणी होतं या नदीला आणि याच्यावर पाणी जास्त होतं. तर इकडेच लावणी लावतायत या साईडला.
चिखल करायची चालू आहे, तास चालू आहे, चिखल करायची चालू आहे, तास झालेत. तिकडं आव्हान काढतायत आणि इकडं हाय बाय चाललंय. इथून लांबून दिसत नाही, आपण जवळ जाऊया. झाली काय चिखल? राज तू धरायचा, तू धरायचा राज. हे काय लावलंय? हा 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 ट्रॅक्टर चालू आहे. चिखल होईल चिखल. हा साईडला भारी लावलंय जे काय लावलंय ते.
दाखवायची काही गरजच नाही.
हा लय मोठं झालंय आव्हान. अरे सुटली सुटली मूठ सुटली. अरे गुरं राखीन आली, गुरं राखीन.
हा?
आता म्हणाला ट्रॅक्टर राखीन, गुरं राखीन पोशाला ठेवलेला आतमध्ये घरात, सोडायचा त्याला तर नाही. तर हे आपले इस्राम काका आहेत. दोन वर्षानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत लावणीच्या. गेल्या वर्षी आपण नव्हतो आलो, पण ह्या वर्षी आपल्याला डायरेक्ट खत मारताना बघायला भेटतायत. कशी चालली आहे लावणी? बरी आहे ना? मासा बिसा भेटला काय? भेटलं ना? पाऊसच तेवढा आहे तर.
काय पण मध्ये झाला कोणी नेला का मासा नाही काढला काय समजला.
हा
मला वाटतं मासा कमीच आहे.
हा होऊ शकतं का, पाऊस बिऊस आहे ना, काय समजत नाही.
एवढा ना
तर इकडं आता तास झालेत आपले. आता लावणीला ट्रॅक्टर फिरेल. लावणीच्या अगदी कसं खत मारायला लागतं चिखल करायला, तर जास्त मेहनत नसते कारण ढासे नाही आहेत. ट्रॅक्टर कसा फिरतो गरा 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 गरा. हा बघा, हा इकडं ट्रॅक्टरवाला आणि हा ट्रॅक्टर, आणि हे त्याच्या ट्रॅक्टर पाटणं ट्रॅक्टर राखणार आहे. म्हणजे जर ट्रॅक्टरला काय झालं, चाक बदलायचं आहे तर हे दोघं आहेत तिकडं स्टेपनी, म्हणजे चाक बीक बदलायला हे दोघं. आणि ही ट्रॅक्टर राखी आहे, जशी गुरं राखी असते तशी ही ट्रॅक्टर राखी, काठी बिटी, म्हणजे ट्रॅक्टर कुठं उदलला बिदलला तर हे मारणार, त्यासाठी काठी घेऊन पूर्ण भातात आहे ट्रॅक्टरच्या पाठून. <laughs> मग काय सांगणार तू, तशी आईचंच <laughs> आव्हान बिवान काढायचं सोडून इथं चिक चिखलामध्ये मस्ती करतायत.
मग तुम्ही कशाला आला तिथं?
ताईच बघ, ताईच बघ तिकडं, ताईच काय करते?
हा, ती बघा, ती बघा, ती हुंडकते.
अवनी कुठं आहे? अवनी
ती बघा.
हा तिकडेच कुठेतरी आहे, दिसत नाही आहे पण आहे त्याच्यात आव्हान काढायला. खत बघा, खत, एक पांढरं शुभ्र खत, ह्याला काय म्हणतात? युरिया, युरिया ना.
युरिया
आणि नाचणीला वापरतात ते
ते दुसरा आहे, ते नाव नाही माझ्या लक्षात.
हा लक्षात नाही आहे नाव, त्याला पण काहीतरी म्हणतात. हे बघा, ब-, बालडी भरून आणलेला आहे, पूर्ण तीन चोंड्याला पुरला पाहिजे. काय बाबानो
तू एकटा आलास काय? फोटो बिटो काढून एकदा.
कसं आहे, बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे, राहू दे.
हा कशी चालली आहे लावणी? हा ला आव्हान झालं काय काय?
चालले वर चालले. हा, झालं का?
हा
सांगितलं पोरगी घेऊन ये म्हणून ना.
पोरगी कशाला पाहिजे
काय?
आता? एवढी माणसं आहेत, अजून कशाला वा-, वाढवायची आहे? मग बस झाली. अनुची लावणी बघा, लाव पटापट. कुणी आयन शिकवलान?
हा?
आयन शिकवलान?
होय.
मग आईच्या बाजूलाच असतेस मग?
काय? पडलं बघ.
होय. अव-, अवनी कुठे गेली? ती बघ तिकडे गेली, ती अजून फिरतेय तिकडं. बरीच पब्लिक आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि हे इकडं दोघं पंधरा सोळा सोळा माणसं आहेत. पम्याने धरलाय ट्रॅक्टर. हां हां सॉरी सॉरी सॉरी, मला माहीत नव्हतं.
मला हे ठेवली.
अवनी पण काम करते, मूठ द्यायला आहे. हा आपण सांगितलं होतं की लावत नाही आहे, ती मूठ द्यायला आहे, प- मूठ पार्सल करायला इकडं तिकडं. हा पाटी पाटीने टाकन, सगळ्यांना पुरले पाहिजेत मूठ. एका हातावर ट्रॅक्टर चालवणारे ड्रायव्हर, लेफ्टी रायटी कसा पण ट्रॅक्टर द्या, एका हातावर चालवतात. हा मेन शेतकरी आहे इकडं, त्याला काम दिलेलं आहे हरल पाडायचं. हरल पाडायचं काम दिलंय. अं, सगळ्या तोंड्याला प- चारी साईडनं पाणी लावतोय, कारण त्या ती चिखल झाली तिकडं, तिकडं झाल्याच्या नंतर ह्या तोंड्यात येणार, म्हणून इकडं पाणी सोडतोय. पाणी लावायचं काम दिलंय त्या चारी साईडनं. बघा पाणी लावतोय. वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. पूर्ण चारी बाजूला असं आता आतमध्ये सोड पाणी. फावडे तुझ्या मापाचं दिलंय.
ती जुनी माणसं एवढी असायची ना, हा तेव्हा बैल पण म्हणजे बैलच्या जोड्या दोन तीन होत्या असतील ना,
दोन दोन जोड्या असणार.
दोन जोड्या ना, तेव्हा पण असंच पटापट होता होतो होत असेल ना.
हां हो, बैलात जरा टाईम, ट्रॅक्टरने टाईम झटकन होतं, बैलाने टाईम होतं.
पण तेव्हा शेती हा हा हा
बैलाचं कसं एक तास जातं ना बारीक, हे चार चार तास जातात एकदम.
हा पण तेव्हा शेती पण भरपूर होती.
हो,
हा पूर्ण पट्टा तसं म्हणायला गेलं तर पुढे वरपर्यंत, मग त्याच्यामुळं टाइम लागायचा शेतीला, महिना महिना जात होता असेल ना.
वर पर्यंत वर. हो, महिना जातो, महिना दीड महिना, दीड महिना व्हायचा.
आता कशी दीड महिना ना, आता पंधरा दिवसात शेती झाली लावणी, आठ दिवसात ला लावणी झाली.
आठ आठ दिवसात
आता तुम्हाला कितवा दिवस चालू आहे? गेल्या सोमवारी ना, त्याच्यात एक मोडा आला, दोन मोडा आलं.
दोन मोड आले. हां, सोमवार मंगळवार बुधवारी मोडा आला काहीतरी.
हा मग हा म्हणजे सात आठ दिवस झाले, सात आठ दिवस झाले ना.
हो हो, सहा दिवस झाले.
अनु आमची इकडं चांगलं मस्तपैकी आव्हान काढते, सर्व काम करते. हा तिकडे ट्रॅक्टरला सांभाळायचं काम करते, ते लाव चिखल करायचं काम करते सगळीकडे. पाऊस येतोय ग.
एवढं
हा आता मूठ बांधून दाखव.
मला
हा काढ पटापट मूठ बांध, आपल्याला दाखवायचा मूठ बांधून.
नाही मला नाही मला नाही येत सांगतो ना.
असं कसं नाही येत, मग बाबासला द्यायला लागेल इकडं. मग आव्हान काढता आम्ही, आव्हान चव्हाण आव्हान. काय
चव्हाण आवाज हिरावड्यानं हसवून आली, हिरावड्यानं हसवून आली काय
तू काढायला आलायस? हा मग हा तू पण काढ काढ, मूठ बांधता येते.
मग मग
हा हे झालं बांधून. हे बघा असं असं बांधायचं खपकन, हे टाकायचं आतमध्ये खोमसून, असं झालं बांधून.
प्रमोद
हे आव्हान बांधून झालं. रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे.
ए हिरावड्या टाक तिकडं.
आम्ही आव्हान काढतो इकडे, सर्व बच्चे पार्टी आव्हान काढते.
ए प्रमोद जा छत्री आण.
ए बघा रे इकडं, ए बच्चे पार्टी आव्हान काढते, पण तिकडे चिखल झालाय, तिकडे गेले सर्व.
माझं काढ
शेताच्या बांधावर लावणी लावताना चहा,
एवढं एका कोपऱ्यावर कुठेतरी लावायचं.
फुकटची चाय, बि बिना काम केल्याची, फक्त लावायचं बाकी आहे. चिखल झालाय आणि ट्रॅक्टर पण आता बंद झालाय. दहा चोंड्या लावतील की नाही माहीत नाही. हे बघा इकडं, कारण पाच वाजायला आलेत, पाच वाजलेत. आणि हा इकडं चोंडा तो लावलीन, हा ला चिखल झाला आता लावताय. इकडं अनु आणि मी चाय दाखव चाय, ही चाय आमची, चला पिया. अवनी गेली.
हम्म.
तर ह्या दिवसाची सुट्टी सर्वांची. आम्ही चाललो चपला घेऊन घरात.
घरात जाऊन चांगलं स्वच्छ असे चोलायच्या काका.
वावशील राज, वावशील.
नाही, मी काय व्हावत नाही तुमच्यासारखं.
मग
हो का? असं हे काय?
हा टेडेंगे कर, टेडेंगे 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 टेडेंगे.
चलेंगे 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 चलेंगे.
चला फायनली घरी पोचलो. हे आपलं घर. ए गाडी आली काय? गाडी आली काय? आली गाडी, गाडी आली. कुठं अजून अजून एक एस टी कुठं आहे? एस टी कुठं आहे? हे टपावर, हे एस टीच्या टपावर टाक, हे एस टीच्या टपावर टाक. हा ती बाई गाडी आली. ही दुर्गवाडी काय? ही दुर्गवाडी. आणि तुझी मुंड, तुझी कोणती गाडी आहे? ही दुर्गवाडी वस्तीची आहे वाटतं. हा वस्तीची गाडी आहे. हा जाऊ दे, डायरेक्ट झोपायला डेपोमध्ये जाऊ दे, झोपायला जाऊ दे. वय काय?
एक ती
हा हा जाऊ दे, डायरेक्ट डेपोमध्ये जाऊ दे. गाडी धुवून झोपू दे डायरेक्ट. घरी आल्याच्या नंतर बघा कसा जबरदस्त पाऊस पडतोय परत. पुढं काय दिसतच नाही. पुढे तिकडे आहे ना त्या साईडला डोंगर आहे, काहीच दिसत नाही. मस्त चुलीच्या इथं बसले, गरम गरम हवा लागते, भारी. तर मित्रांनो आज आपण गेलो होतो खाली भातावर. आमची नाचणी लावायची होती, पण पाऊस खूप आहे त्याच्यामुळं नाचणी लावायला नाही जमत आहे. आणि त्या नाचणीला पाऊस कमी लागतो, कारण ते ठोंब्यावर लाव लावली जाते, तर पावसामध्ये होल दिसणारच नाही. त्याच्यामुळं नाचणी लावायचं आता दोन तीन दिवस कॅन्सल केलं आहे, कारण दोन तीन दिवस पाऊस आहे असं सांगितलं आहे. जवळपास आता सगळ्या सगळ्यांना मॅसेज येतात हवामान खात्याचे, मला पण दोन तीन आले होते मॅसेज. तर आज पण मॅसेज आला आहे की आता पुढच्या दोन तीन तासात जास्त मुसळधार पाऊस असं सांगितलं आहे. कोकणामध्ये ज जबरदस्त पाऊस सांगितला आहे, मुंबईला पण पाऊस सांगितला आहे. तर आजचा व्हिडिओ होता शेतीविषयी, कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. यावर्षी आम्ही भात शेती नाही केली आहे, पण दादाने केली आहे. आणि दोन वर्षापूर्वी आपण जी मजा केली होती शेतामध्ये तशीच मजा आली, खूप भारी वाटलं. कारण जेवढी पब्लिक, बारा लोकं लावायला होती, ट्रॅक्टर ट्रॅक्टरसोबत माणसं पण पाहिजेत, पण तेवढी माणसं आहेत तिथे, तर पटकन लावून पण होतं. चिखल झाला की लगेच माणसं माणसांना उभं राहायला जागा नाही लावायला, एवढी माणसं आहेत तिथं. खूप हे लावणीचे व्हिडिओ आहेत ना, नंतर मुंबईला जाऊन बघायला खूप भारी वाटतात. मी स्वतः माझे व्हिडिओ बघत असतो तिकडे मुंबईला गेल्यावर खूप भारी वाटतं. हे इकडचं गावचं निसर्गरम्य वातावरण लय भारी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, पावसाळ्याचा आनंद घ्या.